नमस्कार मित्रांनो, मी आज चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे. पण जास्त मॅक्झिमम नव्वद टक्के लोकांचा जो कल असतो आपल्या लैंगिक समस्यांसाठी, त्यांचा आयुर्वेदिककडे जास्त कल असतो. कारण त्यांच्या मनामध्ये चांगलं करून ठेवलेलं आहे की आयुर्वेदिक औषधीमुळे कोणतेही साईड इफेक्ट होत नाही. हे मी पण मान्य करतो, पण काही औषधी जर बोगस असतील तर त्याचे साईड इफेक्ट तुमच्या शरीरावर होऊ शकतात. तर मित्रांनो, आयुर्वेदिक औषधी आणि आपलं लैंगिक आयुष्य याचा काय संबंध आहे, कोणती औषधी तुम्हाला घेणं अत्यंत गरजेचं असतं, कोणती औषधी घ्यावी, कोणाकडून घ्यावी, कुठून परचेस करावी, या विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला या विषयावर चांगल्यात चांगलं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला चांगले आवडत असतील तर नक्की माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मराठी बांधवांना जास्तीत जास्त जे बेनिफिट करून द्या, जेणेकरून या विषयावर आपल्या समाजामध्ये एक परिवर्तन आपल्याला दिसून आलं पाहिजे. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आयुर्वेदिक औषधी व आपलं लैंगिक आयुष्य. लैंगिक आयुष्य म्हटलं तर कुठं ना कुठं आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये केव्हा ना केव्हा आपल्याला काही ना काही अडथळे निर्माण होतातच. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर Erectile dysfunction आणि Premature ejaculation या दोन समस्या तर खूपच कॉमन आहेत. आणि या समस्या उद्भवल्या तर सगळ्यात प्रथम जो लोकांचा कल असतो तो ऑनलाईन आयुर्वेदिक औषधी मागवण्याचा, कारण की त्यांना कुठं जावं लागत नाही, संकोच करण्याची गरज नाही, आमच्याकडे येण्याची गरज नाही, म्हणून सोपात सोपा मार्ग ते निवडतात, तर ऑनलाईन औषधी मागून ऑनलाईन परचेस करतात. मित्रांनो, इथंच तुम्ही मोठी चूक करता, कारण जिथून तुम्ही औषधी मागवता तिथं डॉक्टर पण नसता, कारण की तुमचं डायग्नोसिस झालं नाही, तुमचे इन्व्हेस्टिगेशन झाले नाही आणि तुम्ही स्वतः डायग्नोसिस केलं, स्वतः इन्व्हेस्टिगेशन करून जर तुम्ही स्वतःही औषध मागवत असाल तर नक्कीच स्वतःची तुम्ही आर्थिक आणि मानसिक दोघांची तुम्ही फसगत करता. तर मित्रांनो, असं न करता आयुर्वेदिक औषधामध्ये खूप चांगली औषधी आहेत, ज्याच्यामध्ये प्युअर फॉर्ममध्ये अश्वगंधा पाहिजे, शिलाजीत पाहिजे, त्याचं प्रमाण पण चांगलं पाहिजे, कवच बीज आहे, सफेद मुसळी आहे, पण याचं प्युअरिटी याला खूप महत्त्व आहे. जर हे प्युअर फॉर्ममध्ये नसतील, ते मिक्स फॉर्ममध्ये असतील किंवा क्रूड फॉर्ममध्ये असतील तर त्याचे परिणाम होण्यापेक्षा दुष्परिणाम तुमच्या शरीरावर जास्त होतील, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून असेच प्युअर औषधी मी स्वतः चाळीस वर्षापासून मी एका आयुर्वेदिक तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखाली बनवून घेतलेली औषधी आहेत, जे मी माझ्या क्लिनिकला उपलब्ध करून दिले आहेत. हे एक गोल्डन कलरची गोळी आहे, एक सिल्वर कलरची गोळी आहे. याच्यामध्ये जे घटक आहेत ते तुमच्या लैंगिक आयुष्याला स्ट्रॉंग करण्यासाठी किंवा प्रॉपर इरेक्शन येण्यासाठी, Shigrapatanaसाठी चांगल्यात चांगलं तुम्हाला मदत करू शकतात. त्याच्याबरोबर आम्ही हे अल्फाजिन ऑइल आहे, या अल्फाजिन ऑइलमध्ये पण अश्वगंधा आहे, शिलाजीत आहे, त्याच्यानंतर क-, कवच बीज आहे आणि अकलकार आहे. हे चांगले घटक प्युअर फॉर्ममध्ये आम्ही या अल्फाजेन ऑइलमध्ये टाकले आहेत. मी कोणत्याही कंपनीवर दोष देणार नाही, काही मी भरोसा करणार नाही. मी स्वतः माझ्या निगराणीखाली माझ्या पेशंटसाठी ही औषधी तयार करून खे-, ठेवलेली आहेत आणि ते प्युअर फॉर्ममध्ये फक्त आणि फक्त माझ्या क्लिनिकमध्ये अवेलेबल केलेले आहेत. तुम्हाला अजून कुठेही औषधी मिळणार नाही. तर मित्रांनो, आयुर्वेदिक औषधींचा तुम्ही सहारा जरूर घ्यावा, पण त्यांची प्युअरिटी, त्या कंपनीचं नाव, त्यांची म्हणजे क्वालिटी हे जर तुम्ही जर बघून घेत असाल तर अतिउत्तम. नाही तर उगीच आपल्या पोर्नोग्राफी व्हिडिओ बघायचे आणि तिथं काही काही जे म्हणजे बंधू लोकं असतात ते म्हणजे एक कॅप्सूल घ्या आणि पाच इंच इंद्रिय वाढवा अशा जाहिरात तुम्ही बघून जर तुम्ही फस फसत असाल, कारण की माझ्याकडं असंख्य रुग्ण हे म्हणजे स्टोरी घेऊन येतात, म्हणून मी तुमच्यासमोर तशी तशी ठेवत आहे. तर असं न करता चांगल्या तुमच्या शहरातील आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टरांकडून जर ही औषधी प्युअर फॉर्ममध्ये घेत असाल तर तुम्हाला कुठं ना कुठं तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये चांगले बेनिफिट करून देऊ शकता. तर मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, फक्त औषधीवर अवलंबून न राहता आपल्या आहाराकडं, आपल्या व्यायामाकडं, आपल्या माइंडकडं याच्याकडं थोडं जास्त लक्ष द्या आणि त्याच्यानंतर औषधाचा सहारा घ्या. धन्यवाद मित्रांनो.